घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास कॅबिनेट मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी M2M ही रोरो बोट सेवा गणेश चतुर्थीच्या आधीच सुरू करण्याचा शब्द दिला. नुसता शब्दच दिला नाही, तर त्यानुसार कार्यवाहीसुद्धा सुरू केली. गणेश चतुर्थी सणासाठी तळकोकणात जाणाऱ्या भाविक भक्त प्रवाशांच्या सोयीसाठी मुंबई माझगाव बंदरातून सुटणारी रोरो बोट चारचाकी वाहने आणि प्रवासी घेऊन विजयदुर्ग बंदरात दाखल होईल. विजयदुर्ग बंदरातून आपल्या वाहनांसह प्रवासी गणेश चतुर्थीसाठी आपापल्या गावी मार्गस्थ होतील. मागील 15 दिवस विजयदुर्ग बंदरात त्यासाठी आवश्यक असणाऱ्या जोडजेटी आणि अन्य सुविधांचे काम अगदी रात्रंदिवस सुरू आहे. गणेश चतुर्थी 27 ऑगस्टला आहे. मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून नियुक्त ठेकेदार कंपनी गुणवत्ता आणि सुरक्षितता यात कुठलीही तडजोड न करता 24/7 20 ऑगस्टच्या आधी हे काम पूर्ण करण्यासाठी मेहनत घेत आहे. गणेश चतुर्थी आधी 4 ते 5 दिवस विजयदुर्ग बंदरात रोरो बोट सेवा सुरू होईल अशी शक्यता आहे. तब्बल 40 वर्षांहून अधिक प्रदीर्घ काळानंतर विजयदुर्ग बंदरात रोरो बोट सेवेच्या माध्यमातून प्रवासी बोट सेवेचा जलवाहतुकीला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. ही बाब विजयदुर्ग परिसराला नक्कीच ऊर्जितावस्था आणणारी आहे. विजयदुर्ग बंदराला गतवैभव मिळवून देणाऱ्या या ऐतिहासिक घटनेबाबत स्थानिकांच्या मनात निश्चितच उत्सुकता आहे. अवघ्या 12 ते 15 दिवसांत सुरू होणाऱ्या या रोरो बोट सेवेबद्दल स्थानिकांचे काय म्हणणे आहे, पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश नारायण राणे यांनी घोषणा केली की माझगाव टू मालवण अर्थातच सिंधुदुर्ग अशी जलवाहतूक आपण सुरुवात करणार आहोत आणि याची सुरुवात जी आहे ती गणेश चतुर्थीच्या आधीच रोरो सर्व्हिसच्या माध्यमातून होणार आहे आणि रोरो सर्व्हिसच्या माध्यमातून माझगाव डॉकमध्ये वाहनं तसेच त्या वाहनामधून प्रवास करणारे प्रवासी जे असतील त्या ह्या बोटीमधनं येतील आणि ती बोट विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल होईल आणि विजयदुर्ग बंदरामध्ये या बोटीतून आलेल्या कार्स असतील म्हणा, व्हेकल्स त्यांच्या असतील म्हणा किंवा ते प्रवासी असतील, हे इथं ह्या विजयदुर्ग बंदरामध्ये या जेटीवरनं उतरतील. हा आपण बघतोय ती जिथं रोरो सर्व्हिस जी काही लागणार आहे, बास जे लागेल त्याला ॲप्रोच होणारी संपूर्ण जी काय काय यंत्रणा लागते त्याचं काम जे आहे ते युद्धपातळीवरती सुरू असताना आपल्याला दिसतंय. रात्रंदिवस हे काम सुरू आहे आणि त्याला ॲप्रोच असणारा हा जो पोच मार्ग आहे ज्याला आपण जेटी म्हणतो ती पूर्वीपासूनच तयार आहे आणि त्याला पुढचा जो मार्ग असणार आहे त्यासाठी पूर्णतः नेमलेल्या नियुक्त केलेल्या MMBच्या माध्यमातून जी एजन्सी आहे त्याच्या माध्यमातून युद्धपातळीवरती काम सुरू आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी विजयदुर्ग परिसरातील काही मान्यवर उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांच्या नेमका याबद्दलच्या भावना काय आहेत. आपल्यासोबत पडेल भाजपा मंडलचे तालुकाध्यक्ष महेश नारकर आहेत. महेशजी, काय सांगाल, पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून जवळपास 40 वर्षानंतर बंद असलेली जलवाहतूक जी आहे ती विजयदुर्ग बंदरामधील पुन्हा एकदा सुरू होते, काय भावना आपल्या?
नमस्कार. गेल्या बरेच वर्षापासून म्हणजे जवळपास 40-45 वर्षापासून अपेक्षित असलेला आपल्या या विजयदुर्ग भागाचा विकास आपले लाडके या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे लाडके नेते नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून सध्या या भागातला जो विकासाचा पर्व चालू झालेला आहे हे आपल्याला सर्वांना समोर दिसतं आहे. या बंदरचा जो आता सध्या होऊ घातलेला विकास आहे त्या अनुषंगाने या किल्ल्याच्या विजयदुर्ग किल्ल्याच्या भागाचा सुद्धा जो विकास होणार आहे तो आपल्याला सर्वांना दिसतोच आहे. याला अप्रोच होणारं तरळे विजयदुर्ग रोडसुद्धा आता बऱ्यापैकी काम चालू झालेलं आहे, बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे. त्या अनुषंगाने या आपण आता सध्या उभे असलेल्या विजयदुर्ग जेटीला आणि अनुषंगाने साहेबांकडे असलेल्या या खात्याच्या माध्यमातून होत असलेल्या विकासाचा जर आपण चढता आलेख बघितला तर या बंदराला आणि सगळ्याच गोष्टीला चांगले सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत प्रसाद देवधर आहेत, विजयदुर्ग गावचे माजी सरपंच. विजयदुर्ग गावच्या सर्वांगीण विकासासाठी विशेषतः ऐतिहासिक आणि पर्यटन दृष्ट्या गावचा विकास होण्यासाठी ते अविरत प्रयत्न आहेत. प्रसादजी, काय सांगाल, सर्वार्थानं बघितलं आपण, सर्वांगानं या प्रकल्पाच्या माध्यमातून विजयदुर्ग गाव, विजयदुर्ग बंदर आणि परिसर ह्याच्यामध्ये काय बदल होतील, स्थानिकांना याचा काय फायदा होऊ शकेल?
आज विजयदुर्ग गावासाठी विचार केला तर खरोखर सोन्याचे दिवस आपल्या उंबरठ्यावर आलेले आहेत असं म्हणता येईल. का विजयदुर्ग गावासाठी ह्या काही दिवसात दोन मोठ्या गोष्टी घडल्या. एक, आपला किल्ला युनेस्कोच्या यादीत सामील झाला, त्याच्यामुळे विदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आकर्षित होतील आणि त्यांना येण्यासाठी काहीतरी मार्ग हवाच होता, तर आपल्या रोरो सेवेमुळे हा मार्ग आपल्याला उपलब्ध झाला. ह्याच्यामुळे रोरो सेवेतनं विदेशी पर्यटक, आपले पर्यटक आणि चाकरमान्यांसाठी एक सोपा मार्ग आपल्यासाठी उपलब्ध झाला, जो कमी वेळेत आहे. आणि याच्यामुळे एक 40 वर्षापूर्वी आमच्या जे बंदराला एक उभारी होती, ज्या बंदरात रेलचेल चालू होती, ती सगळी रेलचेल परत येईल, परत आमचे सोन्याचे दिवस परत येतील आणि आमच्या जवळजवळ विजयदुर्गपासून 50 किलोमीटरच्या एरियात हा सगळा विकास पोचेल. 50 किलोमीटरच्या एरियात तसं जवळचं बंदर म्हणजे विजयदुर्गच आहे आणि विजयदुर्गवरनं त्यांना येणं जाणं सोपं पडणार आहे. त्याच्या मुंबईवरनं येणारा माणूस पहिल्यांदा ह्या रोरो सेवेला प्रेफरन्स देईल आणि त्याच्यातनं तो प्रवास करेल. ह्या प्रवासामुळे विजयदुर्गपासून ही जी गावं, आपला जो मुंबई गोवा हायवे आहे तो तराळ्यामधनं गेल्यामुळे विजयदुर्गकडे एक दुर्लक्ष झालं होतं. बंदर विकास झाला तरच विजयदुर्गचा विकास होणार होता आणि आमच्या विजयदुर्ग अवलंबून असणारी ही जी 30-40 गावं आहेत त्यांचाही विकास ह्याच्यामुळे शक्य आहे. तर येत्या काही दिवसात विजयदुर्गाला हे सोन्याचे दिवस येतील आणि ते आल्याशिवाय राहणार नाही याचा ठाम विश्वास मला वाटतो.
गणपती बाप्पा पावला असं म्हणायचं?
हो, नक्की. गणपती बाप्पा आज गणपती संकट मोचकच आहे, त्याच्यामुळे गणपतीने हे सगळं दूर केले आणि येत्या गणपतीमुळे हे सगळं सुरुवात होते, हे आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट.
निमित्त नामदार नितेश राणे झालेत.
हो, राणेसाहेबांचं, राणे पूर्ण राणे कुटुंबाचं विजयदुर्गकडे विशेष लक्ष होतं आणि राणेसाहेब जेव्हा मंत्री झाले तेव्हाच त्यांनी शब्द दिला होता की विजयदुर्गाचा विकास आता दूर नाही आणि तो तंतोतंत त्यांनी पाळला आणि काही दिवसातच ही गोष्ट घडली आहे.
आपल्यासोबत देवगड पंचायत समितीचे माजी उपसभापती, भाजपाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली आहेत. ते स्वतः आंबा बागायतदारसुद्धा आहेत. एक आंबा बागायतदार म्हणून आणि स्थानिक माजी लोकप्रतिनिधी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून किंवा इथला नागरिक म्हणून काय वाटतं आपणास?
नक्कीच हे सर्व पाहता पहिलं तर एकच बोलायला लागेल, राणेसाहेब आहेत तर सबकुछ मुमकिन आहे, कारण त्याचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला इथे होतं आहे. आपण इथे मगाशी एक अर्ध्या तासापासून ह्या संपूर्ण प्रकल्पाची किंवा कामाची माहिती घेतो आहे. त्याच्यामुळे असं समजतं आहे की युद्ध पातळीवर रात्रंदिवस 24/7 हे काम चालू आहे आणि एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी हे इथपर्यंत काम आणलेलं आहे. आणि नक्कीच गणपतीच्या अगोदर हे काम पूर्ण होऊन जी रोरो सर्व्हिस आहे, 40-45 वर्ष ही जलवाहतूक बंद होती, ती पुन्हा एकदा इथे सुरू होते. आपण प्रश्न विचारलात आंबा बागायतदार, विजयदुर्ग पट्टा किंबहुना संपूर्ण देवगड तालुका याच्यामध्ये 90% आंबा बागायतदार शेतकरी किंवा व्यापारी आहेत. त्यामुळे नक्कीच त्यांना त्यांच्या व्यापारासाठी किंवा त्यांचा माल मुंबईला विकण्यासाठी आयुष्यात किंवा ह्याच्यापुढे भविष्यामध्ये खूपच फायदा होणार आहे.
दुसरी गोष्ट, ह्या रोरो सर्व्हिसमधून प्रवासी येणारच आहेत, त्याबरोबर फोर व्हीलर्ससुद्धा येणार आहेत. त्यामुळे वेळेची बचत, इंधनाची बचत ह्या गोष्टीसुद्धा प्रवाशांना फायदेशीर होणार आहेत. इथला संपूर्ण परिसर विजयदुर्ग आहेच, विजयदुर्ग किल्ला आहेच. विजयदुर्ग किल्ला ऐतिहासिक स्थान बघण्यासाठी बाहेरून लोक येतीलच, पण त्याचबरोबर इथल्या सर्व पट्ट्यातील जी 30-40 गावं आहेत याचा विकास होणार आहे. कारण प्रवासी इथे येतील, इथे थांबतील, इथल्या हॉटेल व्यावसायिकांना त्याची चालना मिळणार आहे. इथल्या रिक्षावाले असतील, टेम्पोवाले असतील, त्या लोकांनासुद्धा ह्या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे. म्हणूनच म्हणतो की एक ऐतिहासिक निर्णय साहेबांनी नुसतं घेतला नाही, तर तो आपण आता प्रत्यक्षात साकारताना आपण पाहतो आहे. म्हणून सर्वांच्या वतीने पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचे आम्ही सर्वजण खूप खूप आभारी आहोत.
विजयदुर्ग बंदराच्या माध्यमातून रोरो सर्व्हिस आता गणेश चतुर्थीच्या आधी सुरू होते आणि पहिलं बार जे असेल ते गणेश चतुर्थीच्या आधी येईल. त्याच्यातून वाहनं येतील, वाहनांसोबत गणेश भक्त प्रवासीसुद्धा येतील. याच्या माध्यमातून विजयदुर्ग असेल म्हणा किंवा पडेल आपण सरपंच आहात, या संपूर्ण परिसराचा कशा पद्धतीने विकास होऊ शकेल, अर्थकारण कशा प्रकारे बदलेल, काय वाटतं?
नक्कीच. सर्वप्रथम मी पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचं अगदी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारसुद्धा मानतो, कारण त्यांनी खूप असं सुंदर योजना आखलेली आहे. साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की साहेब जेव्हा मंत्री व्हायचे होते त्याच्या आधीसुद्धा साहेबांच्या मनात काहीतरी विकासाच्या संकल्पना होत्या आणि त्या आज त्या सत्यात राबवत आहेत. आणि आज त्यांचं आम्हाला प्राऊड फील होतं की आम्ही त्यांच्यावर काम करतो आणि हा प्रत्येक क्षण त्यांच्या विकासासाठी जो ते देत आहेत साहेब, ते एक मिनिटसुद्धा विश्रांती घेत नाही, आम्ही स्वतः बघतो. आणि ह्या सगळ्याचं कष्ट असे आहेत की साहेबांनी आज इथे विकासाची नांदी आणलेली आहे. जे आता नारकर साहेब म्हणाले की इथे सोन्याचा जो धूर येतोय तो हा विकासाचा धूर आहे आणि जो आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला हा खूप फायद्याचा ठरणार, कारण येणारी पिढी प्रगत आणि आधुनिक सगळ्या तंत्रज्ञानाच्या सोबतीने काम करणारी आहे. साहेबांचे अनेक प्रोजेक्ट्स इथे येण्याचा आणि काम चालण्याचं आहे आणि त्या सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये आम्ही सरपंच असो, ग्रामस्थ असो, पदाधिकारी असो, हे प्रत्येकजण आम्ही साहेबांना मदत करत आहोत. आणि जे साहेबांची इच्छा आहे आणि जी मनोकामना साहेबांनी ह्या कोकणसाठी मनात घेतलेली आहे ती 100% पूर्ण होणार आणि त्याला आमचं पूर्ण सगळ्यांचा साथ आहे.
सर्वप्रथम मी नितेशजी राणे साहेब, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचा आभार मानतो आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो ह्यासाठी की आपल्या ह्या विजयदुर्ग गावात त्यांनी रोरो सर्व्हिस हे एवढं मोठा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. म्हणजे 5 ते 5.5 तासात मुंबईवरून विजयदुर्गात येणारी बोट आम्ही लहानपणी ते बघितलेली आहे. 84 साली एक बोट होती, ती पॅसेंजर बोट होती, ती बंद झाली आणि ही बोट अशी आहे की 50 ते 60 गाड्या त्या बोटीतून ये जा करतील आणि 500 ते 700 प्रवासी याच्यातून प्रवास करतील आणि ते प्रवास सुख सुविधाचं होईल. कारण काय की वेळ वाचेल. रस्त्यावरून येण्यासाठी 9 ते 10 तास लागतात. हे रोरो सर्व्हिसमुळे आपल्याला 4 ते 4.5 तासात बाहूच्या धक्क्यापर्यंत, विजयदुर्ग ते बाहूच्या धक्क्यापर्यंत जाता येईल. हेच खूप खूप म्हणजे नितेशजी राणे साहेबांचा पुन्हा मी आभार मानतो आणि या विजयदुर्गात त्यांनी लक्ष दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थ, मी विजयदुर्गाचा सरपंच, सर्व ग्रामस्थाकडून त्यांचा आभार मानतो. गणेश चतुर्थी पूर्वी जी रोरो सर्व्हिस होती, म्हणजे आम्हाला असं वाटतं की गणपती बाप्पा आमच्यावर पावलेला आहे आणि नितेशजी राणेच्या प्रयत्नातूनच हे आज प्रोजेक्ट एवढा मोठा रोरो सर्व्हिसचा झालेला आहे. त्याबद्दल खरोखरच आणि युद्ध पातळीवर म्हणजे 15 ते 20 दिवसात ही जेटीचं काम सुरू आहे आणि ती युद्ध पातळीवर पूर्णत्वावर आलेलं आहे.
पाहिलं आपण तर विजयदुर्ग बंदराला पूर्वीचे जे काही सुगीचे दिवस होते, जसं म्हणायचं की विजयदुर्ग बंदरामधून सोन्याचा धूर येत होता, तोच सोन्याचा धूर आता पुन्हा एकदा येऊ लागेल असा विश्वास जो का आहे येथील विजयदुर्ग पंचक्रोशीतील ग्रामस्थांना आणि येथील माजी लोकप्रतिनिधी असेल किंवा विद्यमान लोकप्रतिनिधी असेल त्यांना हा वाटतोय. विजयदुर्ग बंदराच्या माध्यमातून सुरू होणाऱ्या रोरो सेवेच्या माध्यमातून येथील विजयदुर्ग बंदरच नव्हे तर संपूर्ण दशक्रोशी जवळपास 40 ते 50 किलोमीटर अंतरातील ही गावं जी आहेत ती पुन्हा एकदा आर्थिकदृष्ट्या, पर्यटनदृष्ट्या स्वावलंबी होतील, त्यांचा विकास होईल अशा प्रकारचा विश्वाससुद्धा याच्या माध्यमातून व्यक्त होतोय. गणेश चतुर्थी 27 ऑगस्टला आहे, त्याच्या आधीच जवळपास 20 ऑगस्टपर्यंत हे काम जे आहे ते संपूर्ण होईल. त्याच्यानंतर ह्याची ट्रायल घेतली जाईल आणि त्यानंतर जवळपास 25 ऑगस्टच्या आधी रोरो सर्व्हिस जी काय आहे ती इथं दाखल होईल आणि त्याच्या माध्यमातून प्रवासी आपल्या वाहनांसह विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल होतील, गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी आपल्या घरी जातील आणि गणेश चतुर्थी मोठ्या आनंदानं आणि वेगळ्या थ्रिलिंग असलेल्या जलप्रवासाच्या माध्यमातून साजरी करतील, यात दुमत नाही. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, विजयदुर्ग बंदर.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.